आज सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस नागपुरात हिवाळी अधिवेशनाचा आजचा पहिला दिवस आहे. परंपरेनुसार हिवाळी अधिवेशन जे आहे ते नागपुरातच होत आहे आणि एकोणीसशे एक्क्याण्णव नंतर काल पहिल्यांदा नागपुरात राजभवनात मंत्रिपदाची शपथ घेण्यात आली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे तिघं या ठिकाणी उपस्थित आहेत आणि आमदार जे आहेत नवनिर्वाचित किंवा निवडून आलेले आमदार जे ते या ठिकाणी येणार आहेत. आता या अधिवेशनामध्ये कशा प्रकारचे प्रश्न राहतात, या अधिवेशनामध्ये वेगळ्या विदर्भाची जी मागणी होती ती अनेक वर्षांपासून सुरू होती. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसनी सुद्धा शब्द दिला होता की मी जर का मुख्यमंत्री बनलो तर, मी सत्तेत आलो तर वेगळा विदर्भ करीन, पण अद्याप ती काही मागणी पूर्ण झालेली नाही आहे. एकंदरीतच कर्जमाफी असेल, शेतकऱ्यांचा प्रश्न असेल, बेरोजगारीचा प्रश्न असेल, या सगळ्यांवरती आता येणारं हे जे सरकार आहे, हे स्थापित झालेले सरकार आहे, कशा प्रकारे काम करते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. थोड्याच वेळामध्ये अधिवेशनाच्या पहिल्या दिवसाला सुरुवात होईल. सगळे आमदार जे त्या ठिकाणी पोहोचतील आणि कशा प्रकारचं आता हे अधिवेशन राहील, कशा प्रकारचे याच्यामध्ये प्रश्न विचारले जातील हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सम्राट गोटेकरसोबत धवल गोलप, देशोन्नती, नागपूर.